नमस्कार. महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षेत काही मोठे बदल होत आहेत आणि दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या या नवीन नियमांमुळे विद्यार्थी आणि पालकांसाठी नेमकं काय बदलणार आहे, हेच आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर आपण आज काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी तो मोठा बदल काय आहे ते बघू. मग हा बदल का केला, त्यामागची कारणं काय आहेत, परीक्षेची नवी रचना कशी असेल, शिष्यवृत्ती किती मिळणार आणि त्याचे नियम काय आहेत, हे सगळं समजून घेऊ. आणि हो, शेवटी ह्या सगळ्या बदलामागचा सरकारचा नेमका हेतू काय आहे तेही जाणून घेऊया.
चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी तो महत्त्वाचा बदल समजून घेऊ, ज्यावर ही संपूर्ण नवीन प्रक्रिया उभी आहे.
तर हा आहे तो सर्वात मोठा बदल. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून शिष्यवृत्ती परीक्षा परत एकदा इयत्ता चौथी आणि सातवीसाठी घेतल्या जाणार आहेत. आतापर्यंत त्या पाचवी आणि आठवीसाठी होत होत्या, बरोबर? म्हणजे आता जुनीच पद्धत परत येते आहे. इतकंच नाही तर परीक्षांची नावंसुद्धा बदलली आहेत. आता त्यांना प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा असं ओळखलं जाईल.
आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की सरकारने हा निर्णय अचानक का बदलला? म्हणजे दोन हजार पंधरामध्ये केलेला बदल आता परत का फिरवला जातोय? चला, यामागची कारणं काय आहेत ते समजून घेऊया. बघा, या निर्णयामागे एक इतिहास आहे. ही योजना तशी खूप जुनी आहे, एकोणीसशे चौपन्नपासून सुरू आहे. पण दोन हजार पंधरामध्ये परीक्षेचे वर्ग बदलून ते पाचवी आणि आठवी करण्यात आले. पण त्यानंतर काय झालं? तर असं दिसून आलं की परीक्षेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूपच कमी झाली. म्हणूनच विद्यार्थ्यांचा सहभाग पुन्हा वाढवण्यासाठी आणि एकूणच गुणवत्ता सुधारण्यासाठी सरकारने हा स्तर पुन्हा चौथी आणि सातवी करण्याचा निर्णय घेतला आहे. ठीक आहे, कारण तर आपल्याला कळालं. आता पुढे जाऊया आणि बघूया की परीक्षेची ही नवीन रचना नेमकी कशी असणार आहे. म्हणजे पात्रता काय, फी किती आणि परीक्षेचा पॅटर्न कसा असेल, यावर आपण आता सविस्तर बोलू.
बरं, मग ही परीक्षा कोण देऊ शकतं? तर काही साध्या सोप्या अटी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे. तो किंवा ती कोणत्याही मान्यताप्राप्त सरकारी, अनुदानित किंवा खाजगी शाळेत शिकत असला पाहिजे. आणि हो, वयाची अटसुद्धा आहे, जी खूप महत्वाची आहे.
वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर एक जून रोजी चौथीच्या परीक्षेसाठी सर्वसाधारण विद्यार्थ्यांचं वय दहा वर्षांपेक्षा जास्त नसावं आणि सातवीसाठी तेरा वर्षांपेक्षा जास्त नसावं. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी ही मर्यादा वाढवून अनुक्रमे चौदा आणि सतरा वर्षे करण्यात आली आहे. त्यामुळे अर्ज भरताना हे नक्की तपासा.
आता बघूया परीक्षा फी किती आहे. हे अगदी सोपं आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण दोनशे रुपये शुल्क आहे, ज्यात पन्नास रुपये प्रवेश शुल्क आणि दीडशे रुपये परीक्षा शुल्क आहे. तर राखीव आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी हेच शुल्क एकूण एकशे पंचवीस रुपये आहे, ज्यामध्ये परीक्षा शुल्क पंच्याहत्तर रुपये आहे.
परीक्षेच्या रचनेनुसार एकूण दोन पेपर असतील. दोन्ही पेपर दीड दीड तासाचे असणार. पेपर एकमध्ये प्रथम भाषा आणि गणितावर मिळून पंच्याहत्तर प्रश्न असतील, ज्यासाठी दीडशे गुण आहेत. आणि पेपर दोनमध्ये तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणीवर पंच्याहत्तर प्रश्न असतील, ज्यासाठी सुद्धा दीडशे गुण आहेत.
आता प्रश्नपत्रिकेबद्दल बोलायचं झालं तर ती किती कठीण असेल? तर बघा, यात चाळीस टक्के प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे असतील, तीस टक्के सोपे आणि उरलेले तीस टक्के कठीण असतील. यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांना तयारी कशी करायची याचा एक चांगला अंदाज येतो.
बरं, इतकी सगळी मेहनत करून परीक्षा पास झाल्यावर काय मिळणार? चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीकडे येऊया, शिष्यवृत्तीची रक्कम आणि त्याच्याशी संबंधित नियम.
चौथीच्या परीक्षेत जे विद्यार्थी पात्र ठरतील त्यांना आता वर्षाला तब्बल पाच हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. ही रक्कम वाढवण्यात आली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक खर्चासाठी नक्कीच मोठी मदत होईल.
त्याचप्रमाणे सातवीच्या परीक्षेत जे विद्यार्थी गुणवत्ता यादीत येतील त्यांना वर्षाला साडेसात हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाईल. ही रक्कम त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी खूपच उपयुक्त ठरू शकते.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? ही शिष्यवृत्ती फक्त एकदाच मिळून थांबत नाही. पात्र विद्यार्थ्यांना ही रक्कम सलग तीन वर्षांसाठी दिली जाते. पण त्यासाठी काही अटी आणि नियम आहेत. ही शिष्यवृत्ती पुढची तीन वर्ष चालू ठेवायची असेल तर काही गोष्टी पाळाव्या लागतील, जसं की शाळेत नियमित हजेरी पाहिजे, वागणूक चांगली हवी आणि अभ्यासात समाधानकारक प्रगती असणं गरजेचं आहे. यापैकी काही चुकलं तर शिष्यवृत्ती थांबवली जाऊ शकते. आणि हो, ही रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते.
चला, आता काही बारीक सारीक पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टींवर नजर टाकूया. विशेषतः हा जो बदलाचा काळ आहे त्यात काय नियम असतील हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
बघा, या बदलामुळे कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये म्हणून दोन हजार पंचवीस सव्वीस या एका वर्षासाठी एक विशेष व्यवस्था केली आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये पाचवी आणि आठवीची शेवटची परीक्षा होईल आणि त्याच वर्षी एप्रिल मे महिन्यात चौथी आणि सातवीची पहिली परीक्षा होईल. म्हणजे एका वर्षात दोन्ही परीक्षा होतील. पण दोन हजार सत्तावीस पासून मात्र दरवर्षी फक्त चौथी आणि सातवीचीच परीक्षा घेतली जाईल.
आता समजा दोन किंवा अधिक विद्यार्थ्यांना सारखेच गुण मिळाले तर, म्हणजे टाय झाली तर, मग शिष्यवृत्ती कोणाला मिळणार? यासाठी एक स्पष्ट पद्धत आहे. सगळ्यात आधी पेपर दोनमधले गुण पाहिले जातात. तिथेही सारखे गुण असतील तर ज्याचं वय जास्त आहे त्याला प्राधान्य, आणि तिथेही टाय कायम राहिली तर नावाच्या इंग्रजी आद्याक्षरावरून निर्णय घेतला जातो.
आणि हा एक अत्यंत अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. शिष्यवृत्तीसाठी पात्र व्हायचं असेल तर दोन्ही पेपर्समध्ये स्वतंत्रपणे कमीत कमी चाळीस टक्के गुण मिळवणं बंधनकारक आहे. एका जरी पेपरमध्ये चाळीस टक्क्यांपेक्षा कमी गुण मिळाले तर विद्यार्थी अपात्र ठरतील.
आतापर्यंत आपण सगळे नियम आणि तपशील पाहिले, पण या सगळ्या बदलांमागे किंबहुना या संपूर्ण परीक्षेमागे मूळ उद्देश काय आहे हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आपण स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे की सरकार हे सगळं का करतंय? ह्या परीक्षेचा, ह्या शिष्यवृत्तीचा नेमका हेतू काय आहे?
आणि याचं उत्तर आपल्याला थेट सरकारी ठरावातच मिळतं. या योजनेचा उद्देश फक्त आर्थिक मदत देणं नाहीये, तर ग्रामीण आणि शहरी भागातल्या गुणवंत, होतकरू आणि हुशार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं आहे, जेणेकरून त्यांना पुढच्या शिक्षणासाठी मदत तर मिळेलच, पण त्यांचा आदर्श बघून इतर विद्यार्थ्यांनाही अभ्यासाची गोडी लागेल, प्रेरणा मिळेल. आणि मला वाटतं हाच या संपूर्ण योजनेचा खरा आत्मा आहे.
तर अशा प्रकारे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये स्कॉलरशिप परीक्षेबाबत इयत्ता चौथी आणि सातवी तसेच पाचवी आणि आठवी यामध्ये नक्की कोणते बदल आहेत याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.